माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गोदावरी नदीविषयी माहिती. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हो, बेल आयकनही नक्की दाबा आणि कमेंटही नक्की करा. आणि तुम्हाला पुन्हा कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल तेही सांगा. चला तर मग बघूया आपण गोदावरीविषयी माहिती. गोदावरी गोदावरी नदीच्या खोऱ्याचा संपूर्ण भारतात दुसरा क्रमांक लागतो. गोदावरी खोऱ्याचा संपूर्ण भारतात दुसरा क्रमांक लागतो. तर पहिला क्रमांक कोणत्या नदीच्या खोऱ्याचा लागतो? तर तो लागतो गंगा नदीचा. उगम, गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे होतो. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. गोदावरीची लांबी किती आहे? तर गोदावरीची लांबी भारतातील एकूण लांबी चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे, भारतातील एकूण एकूण लांबी. तर महाराष्ट्रातील तिची लांबी किती आहे? सहाशे अडुसष्ट एवढी सांगितलेली आहे. ती कोणकोणत्या राज्यातून जाते? महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा तीन राज्यातून जाते व पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशातून ती वाहते. गोदावरी नदीचे इतर नावे काय आहेत? तर वृद्धगंगा, दक्षिण गंगा. आणि गोदावरीच्या उपनद्या कोणकोणत्या आहेत? तर दारणा, प्रवरा, मुळा, सिंदफना, बिंदुसरा, मांजरा, प्राणहिता, इंद्रावती, शबरी या तिच्या प्रमुख उपनद्या आहेत. तसेच गोदावरी ही एक पूर्ववाहिनी नदी आहे आणि ती समोर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.